निलज येथील ज्ञानोपासक विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयात अपूर्व विज्ञान मेळावा तसंच आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानोपासक मंदिर शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा शीला ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या मेळाव्यामध्ये तेरा वैज्ञानिक प्रयोग व प्रकृतींचे तसेच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ आणि आकर्षक वस्तूंचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या आनंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध खाण्याच्या पदार्थांचे स्टॉल देखील लावले होते.
मी शीला बबनराव ठाकरे या शाळेची माजी प्राचार्या तसेच <clears throat> मुख्याध्यापिका. आता आज या शाळेमध्ये हा जो अपूर्व सोहळा झाला, अपूर्व विज्ञान प्रदर्शनी, त्याचप्रमाणे आनंद मेळावा, याला भेट देण्यासाठी मी आली आहे इथे. आणि हा असा हा मेळावा जो आहे हा अपूर्व झाला आहे, कारण विज्ञान प्रदर्शनीमध्ये हे जे केलं आहे विद्यार्थ्यांनी कौशल्य दाखवलं आहे, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू त्यांनी बनवलं आहे, त्यामधून विद्यार्थ्यांचं चांगलं असं कौशल्य दिसून येतं. आनंद मेळाव्यामध्ये त्यांनी वेगवेगळे पदार्थ केले आहे, त्या पदार्थसुद्धा खूप सुंदर केले आहे. अशा प्रकारे या शाळेत शिक्षक नेहमी असे कार्यक्रम घेत असतात आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत असतात. असं शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं आणि वेगवेगळं कार्य करत राहावं, वेगवेगळे प्रयोग वेगवेगळे करत राहावं, अशी माझी विनंती आहे.
Vinod Donadkar, Star Maharashtra news, Bramhapuri.